कोण नामदेव ढसाळ? हल्लाबोल चित्रपटामध्ये नामदेव ढसालांची कविता घेऊ नका. आणि कोण नामदेव ढसाळ सेन्सर बोर्डवाले बोलतायत. कोण नामदेव ढसाळ? तुमच्या आईचा नवरा नामदेव ढसाळ. इथल्या व्यवस्थेला उभ्या उभ्यानं आपल्या रचनेतून घोडा लावणारा नामदेव ढसाळ. इथल्या विषमतावादी व्यवस्थेला घोडे लावणारा नामदेव ढसाळ. पद्मश्री म्हणून भारत सरकारनं पद्मश्री म्हणून किताब पुरस्कार भेटलेला नामदेव ढसाळ, ज्याच्या कविता जगातल्या बऱ्याच देशांनी भाषांतर करून भाषांतर केलेला नामदेव ढसाळ. अरे ज्याची ओळख जगाला आहे, त्याचं कर्तृत्व देशामध्ये आहे, तो नामदेव ढसाळ, ज्याने दलित पॅन्थर सारखी लढाऊ संघटना स्थापन करून इथल्या शोषित पीडित त्यांचा आवाज दबलेला होता त्यांना न्याय देणारा नामदेव ढसाळ. सेन्सर बोर्डानं याची माहिती घ्यावी. सेन्सर बोर्डाचा सेन्सर बोर्डवाले जे म्हणाले की कोण नामदेव ढसाळ, त्यांच्या आईचा नवरा नामदेव ढसाळ. नामदेव ढसालांची कविता यातून वगळायची नाही. या पिक्चरचे निर्माते दिग्दर्शक यांना मी सांगू इच्छितो, संपूर्ण आंबेडकरी चळवळ आपल्या सोबत आहे, काळजी करायची काही गरज नाही. नामदेव दादा ढसाळांची कविता हल्लाबोल चित्रपटातून वगळायची नाही. सेन्सर बोर्डाचं काय बघायचं ना त्या भडव्यांचं ज्याने विरोध केला ते आम्ही नामदेव दादांचे पॅन्थर म्हणून बघू. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. नामदेव ढसाळ अमर रहे. जय भीम, जय भारत.